अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटनेचे Kalamb तालुकाध्यक्ष विठ्ठल यादव यांनी नागझरवाडी गावासंबंधी व इतर काही मागण्यांसाठी Kalamb येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर दिनांक वीस ऑगस्टपासून बेमुदत आमरण उपोषणाला बसले आहेत. विठ्ठल यादव यांच्या नेमकं कुठल्या मागण्या आहेत पहा.
नेमकं काय मागण्या आहेत आणि कशासाठी उपोषण चालू आहे?
उपोषण शेतकऱ्याला सरसकट अनुदान देण्यात यावं आणि दुसऱ्या नागझरवाडी गावातील ग्रामपंचायत कार्यालयाचे अतिक्रमण केलेलं आहे सरपंचाने, त्याची एक मागणी आहे. तिसरी मागणी अशी आहे की नागझरवाडी गावातील जिल्हा परिषद शाळेतले संरक्षण भिंतीची एक आहे. चौथी मागणी अशी आहे की नागझरवाडी गावातील दवाखाना जी आहे, शासकीय दवाखाना आहे, त्या दवाखान्यातील रस्त्याची, लाईटची, पाण्याची ही एक मागणी आहे. व नागझरवाडी गावातून Kalamb हद्द ते खेरडापाटी हे जी रस्त्याचं प पंतप्रधान ग्रामसडक योजनेतून जे रस्त्याचं काम झालेलं आहे हे अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. ती एक चांगल्या पद्धतीनं त्या गुत्तेदारावर कारवाई करून चांगल्या पद्धतीनं करून देण्यात यावं ही एक मागणी आहे. अजून एक व Kalamb ते येडशी रस्त्याचं जे निकृष्ट दर्जाचं खड्डे प पॅचवर्कचं काम झालेलं आहे, अशा गुत्तेदाराला वारंवार तक्रार करूनही वारंवार तक्रार करूनही त्यांना न काही गुत्तेदारावर कारवाई करणं न करणाऱ्या कारवाई कारवाई न करणाऱ्या अधिकाऱ्यावर बी कारवाई करण्यात यावं, गुत्तेदारावर गुत्तेदारावर बी कारवाई करण्यात यावी ही एक मागणी आहे.
बरं, आता कधीपासून बसलाय उपोषणाला आणि काय भूमिका असणार आहे पुढे?
सर्व मागण्या उपोषणाला मी वीस तारखेला बसलेलो आहे, वीस ऑगस्टला, व सर्व मागण्या मान्य होईपर्यंत उठणार नाही अशी मागणी आहे.
तर तसा काही संबंधित अधिकारी वगैरे कोणी भेट दिली आहे का?
हो, पंचायत समितीचे अधिकारी आले ते, पण त्यांनी फक्त चर्चाच केली, बाकी काय आपल्याला कुठलं काही दिलेलं नाही, म्हणजे आश आश्वासन कुठलं काही दिलेलं नाही अजून.